केस दाखल झालेली आहे महाराष्ट्र.
मला अभिमान आहे, खूप अभिमान आहे. मी पण वाट बघते माझ्यावरती कधी पडेल.
पण एकंदर पाहिलं गेलं तर Navi Mumbai ला ज्या काही गोष्टी घडल्या, एवढ्या दिवसापासून तो पुतळा तसा होता, माती साचली होती.
माती होती बाई, मी पण काल व्हिडिओ बघितला, मातीने माखलेला होता. आपण तुम्हाला खरं सांगू का, ह्यांना निवडणुकीसाठी फक्त महाराज आठवतात. जसं परवा साहेब बोलले की शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांवरती तुम्ही Namo Center उघडताय, तिथे ऑलरेडी महाराष्ट्र सरकारची टुरिझम सेंटर्स आहेत, जी सरकारी आहे ती तुम्ही रिफर्बिश करा ना. आणि तिथे छत्रपतींच्या पेक्षा मोठी कोणाची नावं आहेत का, तर तसं तरी सांगा की त्यांच्यापेक्षा आम्ही मोठे आहोत, आम्ही आमची नावं देणार.
किल्ल्यांना हायजॅक करण्याचा प्रयत्न होता Namo Center च्या नावाने.
होऊ देणार नाही हो, काही करतील ते, आम्ही होऊ देणार नाही.
त्याच Navi Mumbai मध्ये गेल्या अनेक दिवसामध्ये मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, त्यांचे दौरे देखील झाले, स्वतः पंतप्रधान देखील त्या ठिकाणी येऊन गेले, परंतु
मग आपण आता विचार करायचा की त्यांच्या दृष्टीने महाराष्ट्रातले महाराज किती महत्वाचे, Chhatrapati Shivaji महाराजांना किती महत्व आहे हे आपल्याला ह्याच्यातनं कळतं ना. ते येऊन गेले पण इनॉग्रेशन करायला त्यांना वेळ नाही, हे आपल्याला आपण समजून घेतलं पाहिजे.
Navi Mumbai महापालिकेने त्याच्यावरती बोलले की तिकडचं काम बाकी आहे म्हणून त्याचं इनॉग्रेशन आहे.
काल तर मी लाइटिंग बिटिंग सगळं बघितलं, मला तर कुठे काम बाकी दिसतंय आणि होतं बाकी तर 4-5 महिने कशाला झाकून ठेवलं, करून टाकायचं ना काम, किती वेळ लागतो.
पण आज Amit Thackeray यांनी थेट सांगितलेलं आहे की जर महाराजांवरची केस असेल तर 1000 केसेस मी अंगावर घ्यायला तयार आहे.
आम्ही पण घ्यायला तयार होतो. मला अभिमान वाटतो एकदम.
कसा बघतो आपण?
मी बोलली ना की आमच्या पोराचा मला अभिमान वाटतो.
गडकिल्ले उपेक्षित आहेत महाराजांचे.
साहेबांनी त्यांच्या पहिल्या ब्लू प्रिंटमध्ये सांगितलं होतं, कोणीही बोललं नव्हतं की छत्रपतींचा पुतळा समुद्रात बांधून हजारो कोटी खर्च करण्यापेक्षा महाराजांचे जे गडकिल्ले जिथे स्वतः महाराजांचा पदस्पर्श झालाय ते तुम्ही रिज्युमिनेट करा. आता आपल्या इकडचे मुंबईतलेच किल्ले बघा, बांद्रा किल्ल्यावरती परवा दारू पार्टी चालू होती, माहीमच्या किल्ल्यावरती झोपडपट्टी आहे. तुम्ही सांगा बघू एखाद्या सरकारला की हा किल्ला तुम्हाला मिळेल, पटकन जातील आणि रजिस्ट्रेशन करून ते किल्ले पण ताब्यात घेतील.
त्या किल्ल्यावरती परवानगी देणं कितपत योग्य आहे?
आता
कारण जे आयोजक होते ते बोलत होते की आम्ही परवानगी घेतलेली आहे या संदर्भात.
कोणाकडनं घेतली परमिशन? झोपडी बांधायला कोण कोणाकडची परमिशन घेतं? आपण ज्या झोपड्या वाढलेल्या बघतो कोणाच्या परमिशन असतात? किल्ल्यांवरती तुम्ही झोपड्या बांधता. आपण आता इथे एक इथे बांधा बघू, ऑफिस लगेच येऊन तोडतील की नाही? मग आपल्याला वेगा नाही आणि त्या लोकांना वेगा नाही असं आहे का? तर तसं सांगा मग.
ते बांद्रा किल्ल्यावरती दारू पार्टी होती.
एकंदर आज अजून एक गोष्टी पाहिली गेली ती म्हणजे आदित्य ठाकरेंनी हे देखील ट्विट केलं की कुठे ना कुठे हे जे केस आहे ती चुकीची आहे आणि पाठराखण केली आणि त्यांना गर्व वाटतो की असं Amit Thackeray यांनी करून दाखवलं. कसं काय होतं?
मग आम्हाला पण वाटतं नाही चांगलं आहे ना, भाऊ हो एकत्र लढतायत, चांगलं आहे.